कासेगाव येथील चोवीस तासात खुनाचा उलगडा तीन संशयित आरोपींना पोलिसांनी केले अटक कासेगाव तालुका वाळवा येथील पांडरंग भगवान शिंदे सोळा ऑगस्ट रोजी सकाळी आठ वाजता दुचाकीवरून त्यांच्या शेतात जनावरांचे दूध काढण्यासाठी जात असताना कासेगाव वाटेगाव हद्दीवरती असणाऱ्या सांजरबीचा माळ या ठिकाणी दोन अज्ञात व्यक्तींनी बंदुकीतून दोन गोळ्या झाडून निर्गुण खून केला होता मात्र हा खून कोणत्या कारणातून झाला हे उघड होत नव्हतं यासाठी विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी व सांगली पोलीस अधीक्षक संदीप घुगे अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर व इस्लामपूर उपविभागीय पोलीस अधिकारी मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली कासेगाव पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी हरिश्चंद्र गावडे कुरळप पोलीस स्टेशनचे प्रभारी विक्रम पाटील बाजीराव पाटील सह चार टीम तयार करून तात्काळ तपासाची चक्रे हलवण्यात आली यामध्ये सीसीटीव्ही फुटेज व गोपनीय माहितीनुसार सुरेश नारायण ताटे राहणार इस्लामपूर विशाल जयवंत भोसले राहणार कामेरी व शिवाजी भीमराव भुसाळे राहणार मुळगाव उजमळ तालुका बसव कल्याण जिल्हा बिदर कर्नाटक सध्या राहणार इस्लामपूर या तीन संशयित आरोपींची नावे समोर आली असून त्यांना रात्री उशिरा ताब्यात घेऊन चौकशी केल्या असता सुरेश ताटे यांच्या पत्नीशी मयत व्यक्तीचे अनैतिक संबंध असल्याचा संशय होता या संशयातून पांडुरंग शिद यांच्या खुनाची सुपारी विकास भोसले व शिवाजी पिसाळ यांना सहा लाख रुपयांना दिली असल्याचे सुरेश ताटे यांनी कबूल केलं यावरून त्यांना आज न्यायालयात हजर केला असता दिनांक बावीस ऑगस्ट पर्यंत पोलीस कस्टडी मिळाली असल्याची माहिती इस्लामपूर उपविभागीय पोलीस अधिकारी मंगेश चव्हाण यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली सदर कारवाईमध्ये माननीय पोलीस निरीक्षक श्री राही शिंदे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री हरिश्चंद्र गावडे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपाली बोबडे पोलीस उपनिरीक्षक श्री जयनाथ चव्हाण पोलीस उपनिरीक्षक बाजीराव पाटील पोलीस उपनिरीक्षक सुरेश पाटील पोलीस उपनिरीक्षक आनंदा चव्हाण यांनी सहभाग घेतला दिनांक सोळा ऑगस्ट रोजी सकाळी पोलीस स्टेशनला माहिती मिळाली की कासिगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये कासिगाव चका इसमाचा नाव पांढरव स्थित आहे व पंचेचाळीस वर्ष त्याला आनंदांनी गोळी मारून त्याचा जखून केला घटनेची माहितीच कासिगाव पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी गावडे साहेब आणि त्यांचं पत्र त्या ठिकाणी रवाना झाले त्यानंतर त्यांनी पोलीस ठाण्या याबाबत माहिती दिल्यानंतर त्या अनुषंगाने या गुन्ह्यामध्ये फायर आर्मचा वापर झाला त्याची गांभीर्यता पाहता त्या घटनास्थळी माझ्या स्वतःबरोबर एस पी साहेब ॲडिशनल एस पी मार एल सी बी पी आहे त्यांची टीम त्याचबरोबर स्वतः आय जी साहेब घटनास्थळी त्या दिवशी आलेले आहेत घटनास्थळी आल्यानंतर वरिष्ठ आय जी आणि एस पी साहेबांनी पथके चार तयार केली होती ते प्रत्येक प्रत्येक पथकांच्या एक अधिकाऱ्याच्या अंतर्गत दोन त्यांना वेगवेगळे अँगल त्यांच्या अनुभवाच्या अनुषंगाने सांगून दिले होते ते त्याला आम्ही एक्सप्लोर करत होतो सदर पुण्यामधील कोणतीही माहिती प्राथमिकदृष्ट्या सुरुवातीला नव्हती आमच्याकडे की कि किती हल्लेखोर असतील मारण्याचे कारण काय आहे त्या पद्धतीनं चार वेगवेगळ्या वे कारणाचा अंदाज घेऊन चार पदकं त्या पद्धतीनं काम करत होते स्वतः आय जी साहेब आणि एस पी साहेब या चारही पथकाच्या कामावर लक्ष ठेवून होते काल रोजी पुन्हा एस पी साहेब आजी साहेब लोकही पोलीस स्टेशनला घेऊन सदर पुण्याची माहिती घेऊन प्रत्येक पत्रकारांना अंदाज घेऊन त्यातील जे संशयित निष्पन्न झाले होते ते निष्पन्न झालेल्या त्यांकडे चौकशी करून सदाचा पुन्हा हा गर्दीचा आलेला आहे सदर पुण्यामध्ये एकोण आम्ही तीन आरोपी अटक केलेले आहेत जे आरोपी आहे एक नंबर सुरेश ताटे आहे दुसरा विशाल भोसले आणि तिसरा शिवाजी भोसाळे म्हणून आहे तर सुरेश ताटे हा महत्वाचा नातेवाईक आहे आणि त्याला त्याच्या संशयावर किंवा त्याच्या पत्नी बरोबर त्याचे संबंध असतील हा संशय त्याच्या मनात होता तर त्या अनुषंगाने त्याने इतर दोन आरोपींना सहा लाख रुपयाची आम्हाला माहिती भेटली सहा लाख रुपये देतो अशी सुपारी दिली होती आणि एका अज्ञातिस्मा कडून वेपन फायर विकत घेऊन त्यांच्या हातात देऊन त्यांना त्याला मारण्याची सुपारी त्यांनी दिलेली होती असे निष्पन्न झाली सदर पुण्याच्या अनुषंगाने तिन्ही आरोपी अटक असून जो वेपन सप्लाय करणार आहे त्याचा शोध पोलीस घेत सदर सदरभवनीतल्या आरोपींना आज रोजी कोर्टात हजर केले असतात त्यांना एकूण पाच दिवस म्हणून त्यांना बावीस ऑगस्ट पर्यंतचे पोलीस कोर्ट रिमांड